आज दिल्लीपासून गल्लीपर्यंत महिलांना प्राधान्य देण्याचं ठरवलं. मोदी साहेबांनी निर्णय घेतला, विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये महिलांना स्थान द्यायचं, त्याची अंमलबजावणी होती. आणि इकडे गावापर्यंत आल्यानंतर आता wagholi गाव नसलं, शहर झालं असलं तरी आजपर्यंत तरी ग्रामपंचायतमुळे कार्यरत आहे. आज गावामध्ये सुद्धा महिलांना प्राधान्य देऊन पुरुषांनीच cricket खेळावं हा एक आपला नेहमीची पद्धत बाजूला ठेवून महिलांसाठी सुद्धा ही स्पर्धा आयोजित केली, त्याबद्दल संदीपचं मी आभार मानतो. वाघोलीच्या बाबतीमध्ये एवढंच सांगेल की वेगळ्या नागरी सुविधा व्हाव्या म्हणून तुमची मागणी होती. आपलं शासन आता या गावापासून शिक्रापूरपर्यंतचा हा सगळा पूल करते, त्यामुळे वाहतुकीची समस्या कमी होईल. महानगरपालिका पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातली योजना राबवतीये, त्यामुळे पिण्याची पाण्याची समस्या कमी होईल. आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचं चांगलं नियोजन करत असताना मी ग्रामीण भागातला जरी आमदार असलो तरी या भागातील बऱ्याचशा समस्या, विशेषतः रिंग रोडमुळे तुमच्या रस्त्याची समस्या कमी, समस्या जी रहदारीची आहे ती कमी होईल म्हणून मांडण्याचा प्रयत्न करत असतो. ते सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू. आज रामभाऊंनी सांगितलं, खरं तर आज भाऊ या ठिकाणी आले, ते ग्रामविकास मंत्री आहेत आणि वाघोलीचा ग्रामीण भागामधून शहरी भागामध्ये समावेश होत असला तरी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहू. आज भाऊ आले, खरं तर कार्यक्रम आमचा आज शिर्डीचा होता, परंतु त्याच्यामध्ये बदल करून आले, त्यामुळे संदीपच्या वतीनं मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. आणि संदीप अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतोय, उपसरपंच म्हणून काम केलं, युवा मोर्चाचा पदाधिकारी म्हणून तो चांगलं काम करतोय. आणि त्याच्या व्यासपीठावरील सगळ्यांना मी एवढ्याच सदिच्छा देईन की wagholi ज्या गतीनं वाढतंय, ज्या गतीने या परिसराचा विकास होतोय, त्या गतीने तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल, तरच समोर बसलेल्या आपल्या बहिणींना सगळ्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा तुम्ही देऊ शकता. त्यामुळे तुमच्यावरची जबाबदारी खूप जास्त आहे. ही जबाबदारी तुम्ही पार पाडण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू अशा प्रकारची खात्री व्यक्त करतो. जे संघ 53 सहभागी झाले त्यांचं विशेष कौतुक, कारण की महिलांचा cricket सहभाग मी पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर पाहतोय, त्यामुळे तुमचं विशेष कौतुक. स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पाडण्याची जबाबदारी संयोजकांची आहे, ते त्या पार पाडतील आणि तुम्ही चांगल्या प्रकारे या खेळाचा आनंद घ्याल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.